Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, तुम्ही किंवा आम्ही वयाची पर्वा न करता मंदिरात गेल्यावर अनेकदा मंदिराच्या पायऱ्यांवर पाऊल ठेवण्यापूर्वी त्या पायऱ्यांना नतमस्तक होतो आणि मगच आत प्रवेश घेतो. आणि जेव्हा दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडतात तेव्हा त्या पायऱ्यांवर बसलेले काही भक्त दिसतात आणि मंदिराच्या त्या पायऱ्या उतरण्यापूर्वी काही क्षणांसाठी का होईना काही मंत्र किंवा देवदेवतांच्या नावाचा उच्चार करतात हे देखील पाहिले जातात. मंदिरात घंटा वाजवण्यापूर्वी सर्व भक्त मंदिराच्या प्रवेशद्वारावर किंवा पायऱ्यांवर डोके टेकवतात. ज्या धार्मिक स्थळांमध्ये किंवा मंदिरांमध्ये दररोज घंटानाद होतो अशा मंदिरांना जागृत देवस्थान किंवा जागृत मंदिर म्हणतात. अशा ठिकाणी किंवा अशा मंदिरांच्या प्रवेशद्वारावर घंटा वाजवल्यास देवाचा अपार आशीर्वाद प्राप्त होतो. हीच प्रक्रिया आपण आपल्या घरातील प्रार्थना स्थळांमध्ये म्हणजेच मंदिरात पूजा केल्यानंतर करतो. याला केवळ अंधश्रद्धा किंवा श्रद्धा समजू नका. उलट ही एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सिद्ध प्रक्रिया आहे जी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि प्रत्येक भक्त तिचे पालन करीत आहे. आता प्रश्न पडतो की आपण देवळाच्या पायरीवर का बसायचे किंवा आपल्याला का बसवले जाते? किंबहुना मंदिरात देवाचे दर्शन घेऊन बाहेर पडण्यापूर्वी जेव्हा कोणताही भक्त काही वेळ मंदिराच्या प्रांगणात किंवा पायऱ्यांवर बसतो तेव्हा तो एक प्रकारे तुमच्या मनात आणि मेंदूमध्ये आत्मशक्तीची ऊर्जा संचारतो आणि तुम्ही स्वतःला देवाप्रती समर्पित कराल आणि तुम्हाला असेही वाटेल की कुठेतरी दैवी शक्ती आपल्या आजूबाजूला नेहमी विराजमान असतात, त्यामुळे तिची सावली आपल्यावर सदैव राहील. या सर्व गोष्टींशिवाय मंदिरात जाताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे मंदिरात मूर्तीसमोर उभे राहून डोळे मिटून भक्तिभावाने देवाची पूजा करावी. स्वामींना पहा, त्यांचे दर्शन घ्या, म्हणजेच त्या मूर्तिरूप देव किंवा देवीच्या दिव्य रूपाने डोळे भरून घ्या. परंतु तुम्ही मंदिरात जाणार असाल तर डोळे का मिटून घ्यायचे? मूर्तीच्या रूपात असलेल्या अदृश्य शक्तीचे दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरात जातो. जर तुम्हाला डोळे बंद करून प्रार्थना करायची असेल तर तुम्ही हे काम तुमच्या घरीच करू शकता.
मंदिरात गेल्यावर जेव्हा तुम्ही गर्भगृहाबाहेर बसता तेव्हा ती मूर्ती तिथे नसते, पण त्या मूर्तीचे दिव्य रूप तुमच्या डोळ्यासमोर असते. म्हणून बाहेर पडताना तुम्ही डोळे बंद करून ध्यानात त्या देवाचे रूप पाहता. मंदिरातून बाहेर पडल्यावर अंगणात बसून डोळे मिटून त्या देवाच्या मूर्तीचे ध्यान करा आणि त्या देवाच्या प्रतिमेचा विचार करा. त्यावेळी तीच प्रतिमा थेट तुमच्या समोर दिसेल. परंतु मनात असे केल्याने किंवा बंद डोळ्यांनी या मंदिरात नुकतीच जी दिव्य मूर्ती पाहिली होती ती दिसू शकली नाही, तर पुन्हा मंदिरात जाऊन त्या दिव्य मूर्तीचे दर्शन घ्यावे. याशिवाय मंदिरात, सभामंडपात किंवा कोणत्याही भागात बसून किंवा पायांवर बसून देवाची मूर्ती पाहिल्यानंतर आपण मनापासून ध्यान केले पाहिजे आणि मनातल्या मनात देवाला प्रार्थना करायची, ती म्हणजे परमेश्वराला आजपर्यंत जे तू मला दिले ते सगळं तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे, इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपाशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सत होऊ दे. तू मला चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची ही काळजी तू सदैव घे.